हनुमानजी आणि शनिदेवांचा काय संबंध आहे? हनुमानजींच्या पूजेने शनी महाराज का प्रसन्न होतात? हा प्रश्न नेहमीच लोकांच्या मनात असतो. याच्याशी संबंधित एक पौराणिक कथा आहे, ज्यामध्ये त्याचे कारण सांगितले गेलेले आहे. तर ती पौराणिक कथा अशी आहे. ही कथा त्रेतायुगातील रामायण काळातील आहे, जेव्हा रावणाने देवी सीता यांचे अपहरण करून तिला लंकेत नेले होते. तेव्हा रामाच्या आज्ञेवरून हनुमानजी देवी सीतेच्या शोधात लंकेत पोहोचले होते. हनुमानजी जेव्हा लंकेत पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले की रावणाने शनिदेवाला आधीच कैद करून ठेवले होते. त्यावेळी हनुमानजी देवी सीतेला सोबत घेऊन जाऊ शकले नाहीत, कारण देवी सीता म्हणाली की जेव्हा भगवान श्रीराम तिला न्यायला येतील तेव्हाच ती त्यांच्यासोबत जाईल. पण हनुमानजींनी शनिदेवांची मदत करून त्यांना रावणाच्या तुरुंगातून बाहेर काढले. जेव्हा हनुमानजींनी शनिदेवाची मदत केली तेव्हा ते खूप आनंदी झाले आणि त्यांनी हनुमानजींना त्या बदल्यात काही वरदान मागायला सांगितले. तेव्हा हनुमानजी म्हणाले, जो भक्त माझी भक्तिभावाने पूजा करतो त्याला तू कधीही शिक्षा करणार नाहीस. त्यांच्या वचनानुसार शनिदेवाने हनुमानजींना होकार दिला. यानंतर शनिदेवांच्या पूजेसोबतच शनिवारी हनुमानजींची पूजा देखील होऊ लागली. त्यामुळे जर तुम्हालाही शनिदेवाची कृपा मिळवायची असेल तसेच त्यांच्या प्रकोपापासून वाचायचे असेल तर तुम्ही मंगळवारी तसेच शनिवारी हनुमानजी आणि शनिदेवांची पूजा करू शकता. यासोबतच मंगळवारी शनिदेवांशी संबंधित उपायही करू शकता. याने तुम्हाला शनिदेव आणि हनुमानजी अशा दोघांचाही आशीर्वाद मिळेल.